नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडून अन्याय झाल्याचा महिलेचा आरोप. सध्या जेजुरी नगर परिषदेच्या विकास योजनेअंतर्गत चालू असलेल्या टेलिफोन एक्सचेंज ते मोरगाव रोड अशा तीस फुटी रस्ता वादाच्या भोवऱ्यात असून जेजुरी नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं मुख्याधिकारी यांच्याकडून विकास कामाच्या नावाखाली घराची मोडतोड करून जेजुरीत दहशत निर्माण करण्याचा आरोप विजया नाजीरकर यांनी त्यांचे पती ॲडव्होकेट वसंत नाजीरकर यांनी केला आहे. याबाबत त्यांनी न्यायालयात धाव घेतली असून जेजुरी नगर परिषदेने राजकीय दबाव आणि पोलीस यंत्रणा हाताशी धरून माझ्या घरासमोरील जागा जेजुरी नगर परिषद विकास योजनेअंतर्गत येणाऱ्या तीस फुटी रस्त्यासाठी जेजुरी येथील गट नंबर एकशे अठ्ठ्याहत्तरमधील जमीन मिळकत वापरत असताना जेजुरी नगर परिषदकडे कसलेही ताबे हक्क नसताना देखील तसेच कसल्याही गोष्टीची शहानिशा न करता, कसलीही पूर्वसूचना अथवा पूर्व नोटीस न देता बेकायदेशीरपणे जेजुरी नगर परिषदेचे मुख्याधिकार मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी हडप करण्याचा कुटील डाव आखला असल्याचा गंभीर आरोप नाजीरकर परिवाराने केला आहे. या घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की जेजुरी नगर परिषदेची मिळकत गट नंबर एकशे अठ्ठ्याहत्तरमधील जमीन मिळकत बावीस गुंठे जेजुरी नगर परिषदेचे कसलेही ताबे हक्क वहिवाटीस नसताना तसेच सदर गट नंबर एकशे अडतीसमधील बावीस गुंठे जमीन मिळकतची योग्य ती शहानिशा न करता, सरकारी मोजणी न करता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे नगरपालिका प्रशासन शाखा यांच्याकडे वीस एकवीस बा वीस बावीस या कालावधीमध्ये ती जागा जेजुरी नगर परिषदेच्या ताब्यात असल्याचे प्रमाणपत्र तसेच प्रस्तावित ही ज्या वस्तीत अनुसूचित जाती जमाती बौद्ध विशेष घटक विशेष घटकांची लोकसंख्या पन्नास टक्केपेक्षा कमी असलेल्या या जागेत अशी कोणतीही लोकवस्ती नसताना देखील खोटे प्रमाणपत्र तसेच प्रास्ताविक ही अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असलेल्या या प्रभागातील आहे असे खोटे प्रमाणपत्र आणि खोटी माहिती देऊन जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांची दिशाभूल करून दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार बावीसच्या पत्राने प्रशासकीय मान्यता मिळवली आहे. यामुळे हा संपूर्ण धांदाचा कार्यक्रम असून संपूर्ण कुटुंब दहशतीखाली आल्याचं नाजीरकर यांनी सांगितले. जेजुरी नगर परिषदेची जागा तुकाराम लक्ष्मण खोमणे यांनी बापू कापरे यांच्याकडून विजया वसंत नाजीरकर यांना कायमस्वरूपी हस्तांतराने दिलेली आहे. त्या जागेत अतिक्रमण करून विजया नाजीरकर यांच्या मालकीची मिळकत गट नंबर एकशे अडतीस ही बेकायदेशीर मार्गाने हडप करण्याचा दृष्ट प्रयोजन ईर्ष्येला पेटून तुकाराम लक्ष्मण खोमणे यांच्या वारसाकडून रस्त्याच्या पश्चिमेकडील भाग अमप हस्ताने हस्तांतराने घेतल्याचे दाखवून मकल मीटरपेक्षाही कमी अंतर असलेल्या जागी रक्कम रुपये एक कोटी नऊ लाख लक्ष बारा हजार एकशे चौदा एवढा मोठा जनतेचा निधी बेकायदेशीरपणे हडप करण्याकरता घाईघाईने जेजुरी नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी पोलीस यंत्रणेच्या मदतीने ही जागा कायदेशीरपणे संपादन न करता तसेच सदर मालक जागेचे मालक विजया वसंत नाजीरकर यांना कोणतीही नोटीस न बजावता, आतवा न देता ती जागा दादागिरीने, दहशतीने बेकायदेशीरपणे नाजीरकर यांच्या खाजगी मालकीच्या मिळकतीवर अतिक्रमण करून रस्त्याने काम चालू केलेले आहे. याबाबत जागा मालक नाजीरकर यांनी सासवड येथील दिवाणी न्यायालयात दावा देखील दाखल करून सुनावणीकरता मुदती मागितली आहे. असे असताना देखील न्यायालयाच्या सुट्टीच्या कालावधीचा गैरफायदा घेऊन घाईघाईत रात्रंदिवस काम चालू ठेवले आहे.
हा घेतोय. ए.
एवढ्या सगळ्या गावातील अतिक्रमण असताना या भागात अगदी रात्रंदिवस काम करण्याचा हेतू काय, हा ही मात्र गोष्ट गुलदस्त्यात आहे. जागा मालक विजय नाजीरकर यांनी अनेक अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कोणताही उपाय झालेला नाही. याबाबतचे निवेदन नाजीरकर यांनी प्रसारमाध्यमांसह विविध मंत्र्यांकडे दिले असल्याचे सांगितले. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
त्यांची सुनावणी गेलेली आहे आणि कोर्टात प्रकरण चालू आहे.
मी तुम्हाला आता काय विचारलं फक्त सर, तुम्हाला आता ह्या लोकांमध्ये नाजीरकर वकील दिसतात का?
हां, ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे, मला त्याचं उत्तर द्यायचं का नाही त्याचा हा देखील माझा अधिकार आहे.
हो आहे, पण सर फक्त हो किंवा नाही म्हटलं तरी चालते ना सर.
आणि तुम्ही प्रश्न विचारा, उलट तपासणी उलट तपासणी करू नका.
पत्रकाराचं कामच ते असतं, पत्रकारांनी काय काय काम करायचं.
नाही, न्यायालयात जे.
हे- ही जी प्रॉपर्टी आहे, रस्ता चाललेला आहे, ती अं, माझ्या खा- खाजगी लिहून घेतलेला रस्ता आहे पूर्वी. त्याच्यानंतर मी दोन हजार बारा साली अं, बापू यशवंत कापरे यांच्याकडून एकशे सत्याहत्तरमध्ये बावीस गुंठे खरेदीसहित अं, तीस फुटी रस्ता खरेदी केलेला आहे. पण काही नतमस्तक राजकारणी लोकांनी, मुख्याधिकारी इंगोले साहेबांनी आणि पी एस आय साहेबांनी हे दो अ, स- सगळ्यांनी संगमत करून माझ्या घरावर बुलडोजर फिरवण्याचं काम चालू केलेलं आहे. माझी रिक्वेस्ट आहे महाराष्ट्र शासनाला की मुख्यमंत्री यांनी, अ, उ- मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब यांनी या लक्ष घालून मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर मला पुढे भविष्यात आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही.